गेल्या आठ दहा दिवसा म्हणजे पंधरा दिवसापूर्वी नांदेडच्या नव्हे तर महाराष्ट्राच्या वातावरणामध्ये एक खळबळजनक घटना घडली जे की विजय कुमार घाडगे पाटलावर सत्ताधारी राष्ट्रवादीच्या काही गुंड लोकांनी हमला केला त्या हमल्यातून त्या त्या हमल्यातून ते बरे होऊन आज त्यांनी महाराष्ट्र दौरा चा चालू केला आणि पहिला दौऱ्याचं त्याचं ठिकाण नांदेड या ठिकाणी ठरलं आणि शेतकऱ्याच्या काही प्रश्नासाठी गेली महाराष्ट्र स्वातंत्र्य होऊन भारत स्वतंत्र होऊन परंतु शेतकरी आणखी स्वातंत्र्य झालं नाही हे कुठंतरी दुर्दैवाची गोष्ट वाटते एकीकडे सांगतं हे शासन हे सर्व जग सांगते की भारत हा कृषी प्रधान कृषी प्रधान देश आहे परंतु इथं शेतकऱ्याच काही ग्राह्य धरल्या जात नाही म्हणून या ठिकाणी विजयकुमार घाडगे पाटील मराठवाड्या दौऱ्यात करत असताना पहिले नांदेड या ठिकाणी आलेले आहेत आणि त्याची पत्रकार परिषद चालू होण्यापूर्वी मला एक सर्व पत्रकार बंधूंना एक विनंती आहे की या ठिकाणी त्यांचं आपण तुमच्या वतीनं व आमच्या संघटनेच्या वतीनं मनपूर्वक स्वागत करू आणि जाएद, जाएद। ते पुढं सगळं बोलणारच आहेत आपल्याला सांगणार आहेत संवाद साधणारच आहेत परंतु या ठिकाणी त्यांचा जे हमला झाला होता त्या हमल्यातून ते बरे झाले आणि दौरा चालू केला या ठिकाणी ईश्वर पुन्हा प्रार्थना करतो की विजय कुमार घाडगे पाटलांना असं शेतकऱ्यासाठी अनेक प्रश्नाचे जे शेतकऱ्याचे प्रश्न बंद पडले ते आपण चालू करावेत अशी या चर्ण तुमच्या विनंती करतो आणि पत्रकार परिषदेला सुरुवात झाली असं चलो गुरु सर्वप्रथम नांदेडच्या सर्व पत्रकार बंधूंना मी माझ्याकडून दिलगिरी व्यक्त करतो कारण आम्हाला बराच उशीर झाला यायला कारण नांदेड जिल्हा सुरू झाल्यापासून प्रत्येक गावामध्ये सगळ्या शेतकऱ्यांच्या भेटी गाठी घेत तुमच्यापर्यंत पोहोचायला कमीत कमी दोन तास वेळ लागला त्याबद्दल दिलगिरी आज खर तर हा दुसरा जिल्हा आहे लातूर जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांशी संवाद आम्ही गेल्या चार दिवसापासून सुरू केलेला आहे गावोगाव शेतकरी बोलावतायत गावोगावी शेतकऱ्यांचं दुःख काय हे समजून घेण्यासाठी छावा संघटना शेतकऱ्यांच्या बांधावर जाते कारण गेल्या पंधरा ते वीस दिवसाच्या दरम्यान राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गट यांच्या काही गुंडांनी आमच्यावर जो प्राणघातक हल्ला केला त्या हल्ल्यामध्ये मी स्वतः माझे सहकारी लातूरचे जिल्हाध्यक्ष दीपक नरवडे आणि मनोज लंगर हे जखमी झालो ही बातमी कळाल्याबरोबर सगळ्यात पहिल्यांदा नांदेड जिल्ह्याने या ठिकाणाहून त्या घटनेचा निषेध नोंदवला त्यामुळे या नांदेडच्या सर्व चळवळीतील माझ्या सहकाऱ्यांचं मी धन्यवाद या ठिकाणी व्यक्त करतो कारण तो जो हल्ला होता तो अतिशय प्राणघातक आणि भॅड होता शेतकऱ्यांचे प्रश्न तुम्हाला विचारायचे नाहीत का तुम्ही दिलेला राज्याला कृषी मंत्री हा चुकीचं वागतोय हे सुद्धा सांगायचं नाही म्हणजे एवढा सत्तेचा माज काय असतो तो माज आम्हाला त्या दिवशी राष्ट्रवादीच्या गुंडांनी दाखवला अतिशय प्राणघातक हल्ला आमचा एखाद्याचा जीवही त्या ठिकाणी गेला असता परंतु आम्ही खसणारी पोरं नाहीत शेतकऱ्यांची अवलादे आहोत क्रांती सुरी अण्णासाहेब जावळे पाटलांच्या तालमीत तयार झालेले एक एक कार्यकर्ता म्हणजे साहेबांच्या भाषेत आम्ही अनुभवसारखं का काम करणारे कार्यकर्ते आहोत त्या हल्ल्यानं आम्ही खचून न जाता अनेकांनी मला प्रश्न केला की तुम्ही हल्ल्याचा बदला घेणार का जशास तसं उत्तर देणार का परंतु आम्ही सांगितले की आमच्या हल्ल्याचा बदला आता कर्जमाफीने घेतला जाईल आम्ही सांगितलं की आता आमच्या हल्ल्याचा बदला आमच्या सोयाबीनला साडेआठ हजार रुपये भाव मिळवून घेतला जाईल आम्ही सांगितले की आमच्या हल्ल्याचा बदला आता पीक विमा पूर्ण गेल्या वर्षीचा आणि ह्या वर्षीचा पदरात पाडून घेतला जाईल आम्ही सांगितले की कापसाला दहा हजार रुपये भाव पदरात पाडून आमच्या हल्ल्याचा बदला घे घेतला जाईल सत्ताधारीत जर कायदा हातात घेत असतील आणि भाषणामध्ये कायद्याचं राज्य असं सा सांगत असतील संवैधानिक भाषेचा वापर वेळोवेळी सत्ताधारी जे प्रमुख लोक आहेत ते करतायत आणि त्यांचे कार्यकर्ते शेतकऱ्यांच्या पोरावरती हल्ला करतायत हे कुठंतरी शोभणार नाही शेवटी शेतकऱ्यांच्या तीन पोरांना त्यांनी मारलं होतं परंतु या तीन पोरांनी त्या पक्षाच्या प्रमुखाला म्हणजे त्यांचा जो माज आहे तो माज उतरवण्याचं काम पुण्यामध्ये जाऊन आमच्या आम्ही लोकांनी केलेलं एक लक्षात घ्या आणि हे सरकारला परवडणार नाही राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवारांना आम्ही भेटून सांगितलेलं आहे की अशी जर मस्ती तुमच्या पक्षातली चालूच राहिली तर राष्ट्रवादीचा नायनाट झाल्याशिवाय आणि शेतकरी शेतकरी तुमचा नायनाट केल्याशिवाय राहणार नाही राज्याच्या मुख्यमंत्र्याला परवाला आम्ही लातूरला भेटलो त्यांनाही सांगितलंय की तुम्ही निवडणुकीच्या अगोदर घोषणा केल्यात सरकार बसल्याबरोबर शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी करू अनेक शेतकऱ्यांचे विषय प्रलंबित आहेत ते मार्गी लावू परंतु आज सरकार बसून मला वाटतंय चार महिने उलटून गेले तरीही शेतकऱ्यांच्या बाबतीत कुणी बोलायला तयार नाही मोठे मोठे भाषण होते यांचे की आम्ही कर्जमाफी नाही केली तर सातबारा नाही कोरा केला तर आम्ही आमचं नाव सांगणार नाही त्यामुळं राज्याच्या मुख्यमंत्र्याला काल आम्ही आठवण करून दिल्या दोन हजार तेरा साली राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी आणि आताचे कृषी मूल्य आयोगाचे प्रमुख पाशा पटेल आणि पंकजा मुंडे यांनी सोयाबीनला सहा सा, हजार रुपये भाव मिळावा म्हणून पायी दिंडी काढली होती ती विरोधी पक्षात असताना आज दोन हजार तेरा ते पंचवीस जवळपास बारा तेरा ते वर्षाचा गॅप आहे या गॅपमध्ये उत्पन्नाचा खर्च दुप्पट झालाय सोयाबीनचा भाव आहे तिथंच आहे त्यापेक्षाही खाली गेलाय राज्य सरकार हमीभाव जाहीर करतं एक आणि आमचा खुल्या बाजारामध्ये खाजगी बाजारामध्ये मार्केटमध्ये साडेतीन हजार छत्तीसशेच्या भावानं जातो गेल्या वर्षी चार हजार आठशे ब्याण्णव रुपये केंद्राने हमीभाव जाहीर केला होता आणि जिल्ह्या जिल्ह्यामध्ये त्यांनी खरेदी केंद्र सुरू केले आणि त्या खरेदी केंद्रावर व्यापाराचा साठा केलेला माल अगोदर त्या ठिकाणी विकत घेतला गेला आणि शेतकऱ्यांच्या गाड्या दहा दहा दिवस पंधरा पंधरा दिवस पाठीमाग उभा केल्या मग या देशामध्ये या राज्यामध्ये तुम्हाला व्यापारी जर मोठा करायचा असेल तर हमी भाव जाहीर करता कशाला शेतकरी दहा दहा दिवस त्या ठिकाणी दिवसाचं दोन दोन हजार रुपये वाहना त्या वाहनाचं भाडं भरून त्या ठिकाणी बेजार आहे दहा दिवस गाडी उभारली तर वीस हजार रुपये भाडं जातं एका शेतकऱ्याचं सोयाबीनच असतं दहा क्विंटल पंधरा क्विंटल आज शेतकरी एवढा मोठा राहिलेला नाही ज्याच्याकडे पन्नास एकर शंभर एकर जमीनदार जमीनदार असणार सगळे धोरण शेतकऱ्यांच्या विरोधात आहेत म्हणून आम्ही मुख्यमंत्र्यांना काल सांगितलंय जरी केंद्र सरकारनं हमी भाव जाहीर केला आम्हाला माहिती आहे आता गेल्या वर्षी चार हजार आठशे ब्याण्णव ह्या वर्षी काय शंभर पन्नास रुपये वाढवतील नाही तर शे दोनशे कमी कर करतील परंतु शेतकऱ्यांची मागणी आहे साडेआठ आठ हजार रुपये आम्हाला प्रति क्विंटल सोयाबीनला भाव मिळाला पाहिजे त्यासाठी तुम्ही भावांतर कायदा आणा आणि महाराष्ट्र सरकार काय भार उचलणार शेतकऱ्यांच्या सोयाबीनच्या बाबतीत ते धोरण आम्हाला एक महिन्याच्या आत समोर धोरण आणून शेतकऱ्यांच्या सोयाबीनच्या बाबतीत निर्णय झाला पाहिजे नाही तर महाराष्ट्रातली एकही कृषी उत्पन्न बाजार समिती आम्ही चालू देणार नाही तुम्ही उभा केलेले खरेदी केंद्र सुद्धा बंद पाडणार आता शेतकरी खवळलाय तुम्ही शेतकऱ्यांना आतापर्यंत ग्रहित धरले कुठली तरी केंद्राची किसान सन्मान योजना आणायची वर्षाला सहा हजार रुपये द्यायचे तसं तर तुमच्या तत्कालीन कृषी शेतकऱ्यांना भिकारी समजलंच होतं मग तुम्ही शेतकऱ्यांना भिकारी समजायला लागले का हा एक प्रश्न आमच्या समोर आहे तुम्ही आम्हाला ती सहा हजार किसान सन्मान योजना देऊ नका आमच्या शेतीमालाला भाव द्या ही प्रामुख्यानं मागणी आमची अतिशय वाईट कराल तयार झाली दुसरा विषय पीक विम्याचा पीक विमा कुठल्या जिल्ह्यातले शेतकरी आमच्या लातूर अशा लोकांना तात्काळ मंत्रिमंडळातून ता सगळ्या शिष्ट कर्जमाफीच्या तर घोषणा अनेक वेळा ऐकल्यात आम्ही आता त्याच्यात आणखीन एक त्यांनी मध्ये मुद्दा गाठलाय की फक्त थकबाकीदारांना कर्जमाफी मिळेल मला सांगा चालू बाकीदार ज्याची आयपत आहे किंवा थोडा सदन शेतकरी आहे म्हणून तो रिन्युअल करतो परंतु ज्याची आयपत नाही तीस टक्के चाळीस टक्के लोक असे आहेत की आत्महत्याच्या उंबरट्यावर आहे शेतकरी त्या लोकांना तुम्ही तर कर्जमाफीचा लाभ दिलाच पाहिजे परंतु चालू चालू बाकीदारांनाही दिला पाहिजे मोठमोठ्या उद्योगपत्यांचे तुम्ही कर्ज माफ करताय हजारो कोटी आमच्या त्या बसत बसतसुद्धा नाही ताकडे अशी मग अशा लोकांचं कर्ज तुम्ही माफ करताय सरकार म्हणते तिजोरीत पैसा नाही मग तो शक्तीपीठ कशासाठी आणला शहाऐंशी हजार कोटीचा तुमचा ड्रीम प्रोजेक्ट आहे तो तो कशासाठी आणला आहे तुम्ही कुठल्या शेतकऱ्यांना त्या प्रोजेक्टचा फायदा नाही त्या रस्त्याचा फायदा नाही आमच्या शेतकऱ्यांचा ऊस त्या रस्त्यानं जाणार नाही आमच्या शेत शेतकऱ्यांचं सोयाबीन त्याच्यावरून जाणार नाही आमच्या शेतकऱ्यांचा कापूस त्याच्यावरून जाणार नाही आमच्या शेतकऱ्यांचा भाजीपाला त्या रोडनं ना जाणार नाही तुम्ही फक्त आणि फक्त व्यापारी उद्योग व्यवसाय या सगळ्या लोकांना दळणवळण यंत्रणा जवळ व्हावी आणि लवकरात प्रोजेक्ट लो म्हणून सांगताय आमचं म्हणणं एवढंच आहे की महाराष्ट्रामधल्या हजारो शेतकऱ्यांचा त्या ठिकाणी हजारो हेक्टर जमीन त्या शक्तीपीठासाठी जाते त्यासाठी मोबदलासुद्धा अतिशय तुटपुंज दिला जातोय माझ्याकडं लातूरला त्या शक्तीपीठाचे काही शेतकरी येऊन भेटले बाधित शेतकरी अतिशय वाईट अवस्था आहे वीस पंचवीस फुटाची हाईट आहे त्या रस्त्याची खालचा शेतकरी मरून जाईल ना दोन एकरवाला तीन एकरवाला जो बाजूला शेतकरी आहे त्याला रस्ता त्याचा ऊस उद्या कसा नेणार आहे तुम्ही म्हणजे एवढं तुम्ही शेतकऱ्यांना मारायचं धोरण तुम्ही त्याचा वेळ आम्ही कर्जमाफी सोयाबीन शक्तीपीठ या सगळ्या विषयांना आम्ही त्यांना दिलेला आहे विचारा तुम्हाला काय प्रश्न असतील नाही आम्ही बदला बदला घ्यायच्या भूमिकेत नाहीत आम्ही न्याय व्यवस्थेवर विश्वास ठेवला परंतु लातूर पोलिसांनी अतिशय किरकोळ कारवाई करून त्यांना का पाठीशी घातला आम्हाला माहित नाही कुणाचं पॉलिटिकल प्रेशर होतं हेही माहीत नाही राज्याची अपेक्षा नाही आता आम्ही शेतकऱ्याच्या बांधावर आलो आम्हाला शेतकऱ्यांचं दुःख जाणून घेऊन शेतकऱ्यांच्या पोरांची फौज तयार करून महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांच्या न्यायासाठी लढायचं आंदोलन होणार एक महिन्याच्या नंतर आता पुढं घोडं मैदान लांब नाही जिल्हा परिषद आहेत पंचायत समिती आहेत महानगरपालिका सुरू झाल्या उद्याच्या एकोणतीस तारखेच्या आंदोलनात ही पहिले पहिले आम्ही सोबत राहणार आहेत तो तर आमचा पिंड आहे परंतु आता जातीबरोबर मातीची सुधार लढाई आम्हाला ताकदीनं लढावी लागणार आहे त्याशिवाय हे सरकार वतीनेवर येणार ना। पैसे टाकले आम्ही लहान असताना ऐकायचो की मतदानाच्या आदल्या दिवशी दोन दिवस अगोदर चुरून पैसे गावात वाटायला यायचे परंतु आता चुरून नाही सगळं ते जेवढं ऑनलाईन डिजिटल झालंय त्याचा पुरेपूर वापर सत्ताधारी करतायत सरळ तुमच्या खात्यावर पैसे टाकून दिले अ दोन दोन तीन तीन महिन्याच्या निवडणुकीच्या अगोदर लाडक्या बहिणी पैसे खात्यावर आली आता किती किती बहिणीची बंद झाली मी काल निलंगा तालुक्यात कुठे गेली दादा मी निलंगा तालुक्यात गेलो होतो तिथं बहिणी जाऊ द्या आपण बहिणीचे जे काही मालक का आहेत ती सगळे येऊन म्हणणे आमच्या बायकाचे पैसे बंद झालेत संपला कार्यक्रम सत्ता आली एवढ्या मेजॉरिटीनं तुम्हाला लाडक्या बहिणी निवडून दिलं आणि तुम्ही आता सगळं बंद करावं लागला सगळ्या बहिणीचे कुठले निकष लावा लागलं मग तुम्हाला सत्तेत बसण्यासाठी कुठल्याही थराला जायचं तसाही तिजोरीचा वापर करायचा आणि ज्या वेळेस शेतकरी इकडं मरतोय शेतकऱ्याच्या मालाला भाव द्या म्हणलं शेतकऱ्यांची कर्जमाफी करा म्हणले की तिजोरीत खडकटा खडकडाट आहे